श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचा हक्क. राजदीप, मला काही पैसे हवेत. ऋचाचा आवाज अगदी शांत, पण डोळ्यांमध्ये काळजी, अपमान आणि हृदयात थरथर. दिवसभराचा थकवा, तरीही घरी आल्यावर स्वयंपाक करताना ऋचा एक वाक्य उच्चारली, अगदी काळजीपूर्वक. राजदीपने मोबाईलमधून नजरही न हटवता विचारलं, कशासाठी? माझा मोबाईल फार जुना झालाय. कधीही बंद पडतोय. ऑफिसमध्ये सतत अडचण होते. एक मध्यम रेंजचा फोन घ्यायचाय. तो आता उठून आरशासमोर गेला. केस विंचरत म्हणाला, मोबाईल नंतर घेऊ, आता फार खर्च वाढलाय. राजदीप, मी फोन स्वतःच्या पगारातून घेतेय. फक्त पैसे माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर कर. त्याने आरशात पाहिलं. तिच्या नजरेत फक्त थोडासा आग्रह होता. पगाराचे पैसे कुठे जातात हे तुला माहितीये ना? घरात आईसाठी औषधं, माधवीसाठी महिन्याला शॉपिंग, वीजबिल, किराणा तुझ्या पगारातून जातं आणि माझ्या पगाराचे पैसे मी मॅनेज करतो. इतकं का विचारतेस? कारण ते माझे पैसे आहेत. राजदीपचा चेहरा घट्ट झाला. अगं, तुला काय हवं ते मी आणतो ना. एवढं का डोक्यावर घेतेस? मला कोणतीही गोष्ट घ्यायची असेल तर तुझ्याकडे पैसे मागावे लागतात. मी पैसे कमावते, पण मला त्यातला एकही रुपया खर्च करण्याची परवानगी नाहीये. तू माझ्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर कर. मी फक्त माझ्या पगारातून एक गोष्ट स्वतःसाठी घेणार आहे. त्यासाठी तुझी परवानगी नको. फक्त माझा पगार मला मिळावा एवढंच म्हणतेय. राजदीपने खोलीभर चालत एक दीर्घ श्वास घेतला. ऋचा, तू काय समजतेस स्वतःला? नोकरी करतेस म्हणजे घरात तुझं वर्चस्व समजतेस काय? नोकरी केलीस म्हणजे मोकळी झालीस. मोकळी नाही झाले मी. सकाळी 6ची उठून तुमच्या सगळ्यांच्या डब्यांचं नियोजन करते. आईंचं दूध, तुझा नाश्ता, कामवाल्यांना सूचना, सगळं करून मग ऑफिसला जाते. संध्याकाळी येऊन पुन्हा स्वयंपाक मी करते. संध्याकाळची भांडी मी घासते. नोकरी करून मी मोकळी नाही झाली राजदीप. मी अजून जास्त अडकलीये. राजदीपने चटकन तिला उत्तर दिलं. तर मग नोकरी सोड. घर बघ. तुझा पगार लागतोयच कुठे? तो क्षण ऋचाला आतून हादरवून गेला. पगार लागतोय कुठे? खोलीत शांतता होती, पण मनात गोंगाट होता. आपण थोडं मागे जाऊया. ऋचा आणि राजदीप दोघंही एकाच ऑफिसमध्ये काम करणारे. ऑफिसमधूनच ओळख झाली आणि दोघांच्याही कुटुंबांनी आनंदाने लग्न लावून दिलं. ऋचा हुशार, गोड स्वभावाची आणि व्यवस्थित आर्थिक नियोजन करणारी. राजदीपदेखील व्यवस्थित.
पण स्वभावाने थोडा कंट्रोल करणारा. लग्नाच्या पहिल्या वर्षी सगळं काही ठीकठाक होतं. पण जसजसा वेळ गेला, राजदीपने ऋचाच्या पगाराचं नियंत्रण पूर्णपणे घेतलं. तिच्या शब्दात सांगायचं तर, तिच्या पगाराचे पैसे खर्च केले जातात, पण तिला विचारून नाही. तिचा पगार थेट राजदीप आणि तिच्या जॉईंट अकाउंटमध्ये जात असे. तो तिला म्हणाला होता, "आपण जॉईंट अकाउंट खोलू, दोघांचाही पगार एकाच खात्यात." लग्नाच्या सुरुवातीचे दिवस होते. ती त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवत होती, त्यामुळे तिने होकार दिला. त्याने जॉईंट खात्याचा पहिला व्यक्ती म्हणून एकच ATM घेतलं व सर्व पगारावर नियंत्रण ठेवू लागला. ऋचाला कोणतीही गोष्ट घ्यायची असली की राजदीपला पैसे मागावे लागायचे. मंगल काकू, म्हणजे राजदीपची आई, यांना सोन्याचं वेड. 2-3 महिन्यांतून एकदा काही ना काही घ्यायचंय. चेन, बांगड्या, कर्णफुले. माधवी, राजदीपची बहीण, सासरी असूनही रोजच्या शॉपिंगसाठी भावाकडे हक्काने मागणारी. "तिचा संसार आहे, पण खर्च माझाच," असं राजदीप अभिमानाने म्हणायचा. पण ऋचाचं काय? कधी एक चांगला ड्रेस घ्यायचा म्हटलं तर विचारावं लागायचं. ऑफिसमध्ये मैत्रिणींनी काही खरेदीसाठी विचारलं की ती नुसती हसायची, कारण तिला स्वतःच्या पगारातूनसुद्धा ती गोष्ट घ्यायची मुभा नव्हती. आज मात्र काहीतरी तिच्या आत तुटलं होतं. "राजदीप, मला माझा पगार स्वतःच्या खात्यात हवा आहे." तो किंचाळला. "ऋचा, हे काय नवीन सुरू केलं? घरातले काय म्हणतील? घरात तू सगळ्यांचं करत असतेस आणि वर स्वतःचं वेगळं करणार? ती शांत होती, पण शब्दांमध्ये शांततेचा धोका होता. "मी सगळ्यांचं करते, पण त्याचा अर्थ मी स्वतःचा त्याग केला पाहिजे असा कुठला कायदा आहे? राजदीपच्या चेहऱ्यावर आता राग, धक्का, अविश्वास सगळं एकत्र दिसू लागलं. "तुला हवे तेवढे पैसे हवे तेव्हा देतो मी. हे सगळं नाटक कशाला? माफ कर, मी आता मागणार नाही. मी माझं स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य घेणार आहे. मला माझा पगार माझ्या खात्यात हवा आहे. मला ATM card हवं आहे. आणि मी हे कुणाच्या परवानगीशिवाय करणार आहे." राजदीपने खोलीतून एक जोरात आवाज केला. खुर्ची आपटली. मग एकदम शांती. "ऋचा, हे सगळं जर तुला हवं असेल तर एक गोष्ट स्पष्ट आहे. नोकरी ठेवायची असेल तर पैसे मागायचे नाहीत. आणि जर पैसे हवे असतील तर नोकरी सोड. नाहीतर."
तो जवळ येऊन हळू आवाजात, पण नशेत बोलल्यासारखा म्हणाला, "घटस्फोटाचं पत्र मी तयार ठेवलंय." त्या रात्री ऋचाने जेवण केलं नाही. मंगल काकूंनी विचारलं, "काय झालंय हिला?" राजदीप म्हणाला, "तिचा मूड ऑफ आहे. काहीतरी उगीचच पर्सनल इश्यू." ऋचाने एका शब्दानेही विरोध केला नाही. ती फक्त मनात म्हणाली, "मी पैसे मागतेय, भीक नाही." ऋचाने ऑफिसला गेल्यावर एचआरकडे जाऊन विचारलं, "माझा पगार आता माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होईल का?" ते थोडे आश्चर्यचकित झाले, "हो, होईल ना. तुम्ही इन्फॉर्मेशन अपडेट फॉर्म भरून द्या." त्या दिवशी ऋचाने तिच्या आयुष्यातलं पहिलं पाऊल टाकलं, स्वतंत्रतेच्या दिशेने. ती आता केवळ पत्नी नव्हती. ती आता स्वतःसाठी उभी राहणारी स्त्री होती. ऋचाने हातात एक लिफाफा घेतला आणि ओळखीच्या बँक काउंटरवर उभी राहिली. "माझ्या पगाराचं क्रेडिट आता या नव्या खात्यावर ट्रान्सफर करायचं आहे." तिने तो फॉर्म समोर ठेवला. बँकेतील क्लर्क थोडीशी अचंबित झाली. "ऋचा मॅडम, हे खाजगी खाते तुमचं आहे ना? आधी तर जॉईंट अकाउंट होतं ना राजदीप सरांसोबत?" "हो. आतापासून ही रक्कम माझ्या वैयक्तिक खात्यावरच येणार आहे." ती शांतपणे बोलली, पण तिच्या डोळ्यांत ठामपणा होता. ती बँकेतून बाहेर आली आणि तिने एक दीर्घ श्वास घेतला. हातातला नवीन ATM कार्डचा लिफाफा तिला जणू "तुझी किंमत आता तुझ्या हातात आहे" असं सांगत होता. मोबाईलमध्ये बँकेचे OTP येणं, खात्यात शिल्लक पाहणं, स्वतः पैसे काढणं इतरांसाठी ही साधी गोष्ट, पण तिच्यासाठी लांब हरवलेल्या अस्तित्वाची पहिली पायरी होती. घरी परतल्यावर मंगल काकू ओसरीवर बसलेल्या. त्या हसत म्हणाल्या, "आलीस का?" ऋचा म्हणाली, "हो काकू, थोडा उशीर झाला. थोडं काम होतं." "स्वयंपाकाला उशीर होतोय? बाहेर काम म्हणजे घर विसरायचं का?" ऋचाने काहीही उत्तर दिलं नाही. फ्रेश होऊन घरकाम सुरू केलं. पण तिच्या मनात आता सहन नव्हे, तर नियोजन सुरू झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी राजदीपने तिच्या पर्समध्ये तो लिफाफा पाहिला. "हे काय आहे?" "माझं ATM card आहे. माझ्या खात्याचं." राजदीपने क्षणभर बघितलं. मग आवाज चढवला, "ATM card? तुला कशाला लागतं ATM? तुला काही लागलं तर मी देतो की. एवढं स्वतंत्रपण कशाला?"
कारण मी स्वतः काम करते आणि मला माझ्या पगारावर हक्क आहे." तो दरवाजापर्यंत गेला आणि मग मागे वळून म्हणाला, "ऋचा, एकदा स्पष्ट सांगतो. जर तुझं हेच वागणं चालू राहिलं तर तुझं नोकरी करणंही बंद करावं लागेल. तुझ्या ह्या बंडखोरीमुळे घराचं वातावरण खराब होतंय." "बंडखोरी नाही ही राजदीप. स्वतःच्या हक्कासाठी उभं राहणं आहे." त्याच आठवड्यात ऋचाने स्वतःचं बजेट आखून एक मध्यम किमतीचा स्मार्टफोन घेतला. नवीन फोन घेताना तिचे डोळे पाणावले होते. "हा फोन मी घेतलाय, कोणालाही न विचारता." फोन घरी आला तेव्हा मंगल काकूंनी त्यावर हसत एक उपरोध केला, "आता हिला काय वाटायला लागलंय माहिती नाही, नवऱ्याशी सल्लाही न घेता मोबाईल घेते." ऋचाने फक्त इतकंच उत्तर दिलं, "माझ्या पैशातून घेतलाय काकू." मंगल काकू गप्प. पहिल्यांदा त्या काहीच बोलल्या नाहीत. ऑफिसमध्ये ती तिची मैत्रीण श्रेया हिला सगळं सांगते. श्रेया म्हणाली, "ऋचा, तू खूप धाडसी आहेस, पण इतक्यावर थांबू नकोस. आता स्वतःसाठी थोडी गुंतवणूक कर. SIP सुरू कर." "माझं आता कुठलं स्वातंत्र्य आहे? घरी सगळं चालूच आहे." श्रेया म्हणाली. "स्वातंत्र्य देत नाही कोणी, घ्यावं लागतं." त्या दिवशी ऋचाने ठरवले. एक छोटा SIP सुरू केला. फक्त ₹5,000 दरमहा. तिच्या नव्या खात्यातून, तिच्या नावावर. ती पहिल्यांदा स्वतःच्या भविष्याची बीजं पेरत होती. एके दिवशी माधवी आली. तिची पर्स हरवलेली होती. "दादा, मला ₹5,000 हवेत. उद्या एक सेल आहे, मला पर्स आणि बरेच कपडे घ्यायचेत." राजदीप लगेच वॉलेट काढून म्हणाला, "हो गं, देतो." ऋचाने एकदम विचारलं, "राजदीप, 2 दिवसांपूर्वी मी ₹8,000 फोनसाठी मागितले होते, तेव्हा तू म्हणालास की खर्च वाढलाय." माधवी चिडली, "अगं, मी सासरी असते. माझा हक्क आहे. आणि मी या घरात राहते, राबते, कमावते. माझा हक्क नाही?" राजदीपने तिच्याकडे तिरकस बघितलं. "तू मुद्दाम वाद घालतेस. तुला जर एवढंच वाटत असेल तर वेगळं बघ." ती फक्त हसली. वेगळं बघण्याचं बीज त्यानेच टाकलं होतं, पण आता त्या बीजाचं रोपटं उगम पावत होतं. आत्मसन्मानाचं. पगार दिवस. आता ती वाट बघत नाही. एकेकाळी तिला पगार दिवशी राजदीप सांगायचा की तिच्या पगारातला काय भाग कुठे खर्च होतोय. पण आता तसं काही उरलं नाही. मोबाईलवर पेमेंटचा मेसेज आल्यावर तिने स्वतः ATMवर जाऊन स्वतःचा बॅलन्स पाहिले.
खर्चाची नोंद ठेवली. स्वतःच्या गरजांची यादी केली. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणालाही सांगितल्याशिवाय स्वतःसाठी ती स्वतःचं नियोजन करायला लागली. राजदीपचा स्वभाव बदलत चालला होता. ती घरात गप्प असायची, पण त्याचा प्रभाव जाणवत होता. ती प्रत्येक गोष्ट सगळ्यांशी वाटून करायची, पण खर्चाच्या बाबतीत आता ती उत्तरदायी नव्हे, स्वयंपूर्ण होती. कधी कधी राजदीप म्हणायचा, "काय झालंय तुला? तू जशी होतीस तशी का नाही राहिलीस?" ऋचाचं उत्तर एकाच वाक्यात असायचं, "मी नेहमीचीच आहे. फक्त आता मला कमी लेखणाऱ्या गोष्टी सहन करत नाही." मंगल काकू कधी टीव्ही पाहताना म्हणायच्या, "आमच्या काळात बायका नवऱ्यावरच अवलंबून असायच्या, पण आता सगळंच बदललंय." त्यांचं बोलणं काहीसं टोचणारं असायचं. पण एक दिवस त्यांनी ऋचाला हळूच विचारलं, "तू गुंतवणूक कशी करतेस गं? माझी थोडी मदत करशील का?" ऋचाला जाणवलं, तिचा बदल आता घराच्या पायऱ्यांवर पोहोचतोय. त्या महिन्यात बँकेच्या शाखेत थोडी अडचण आली. त्यांचा पगार लवकर मिळणार नव्हता. तो चिंतेत होता. पैसा नव्हता. त्याने ऋचाकडे नजर टाकली. ती स्वयंपाक करत होती. चेहरा शांत होता. "ऋचा, थोड्या पैशाचं मला साहाय्य करशील का?" ती थोडा वेळ थांबली. गॅस बंद केला. त्याच्याकडे बघितलं. "माझा पगार माझ्या खात्यात आहे. तू त्यासाठी परवानगी विचारायची गरज नाही. पण तुझा हेतू समजावा लागतो." राजदीप म्हणाला, "मी माफी मागतो. मी चुकत होतो." सकाळचे 7 वाजले होते. ऋचाने स्वयंपाकघरातला स्वयंपाक झाल्यावर गॅस पुसून घेतला आणि डब्यांच्या बॅगेकडे नजर टाकली. चपाती भाजी, राजदीपसाठी पोहे आणि मधूनमधून लागणारा चहा, सगळं आवरलं होतं. आता ती दरवाजात उभी राहून आपल्या हातांनी केस सावरत असतानाच राजदीप तिच्या मागे येऊन थांबला. "काय मदत करू?" त्याचा सूर तसा सहज होता, पण काहीतरी वेगळं होतं. ऋचाने लगेच ओळखलं. "तू?" ती चमकून म्हणाली. "म्हणजे मी काय एवढा विचित्र प्रश्न विचारलाय का?" त्याने हसून विचारलं. ऋचाने काही न बोलता डब्यांची बॅग त्याच्या हातात दिली आणि स्वतः ऑफिस बॅगमध्ये फायली भरायला लागली. ती शांत होती, पण मनात विचारांचं वादळ होतं. हा बदल खरंच आहे की काही तात्पुरतं नाटक? काही दिवसांपूर्वीचं दृश्य आठवलं. त्यांची कंपनी काही तांत्रिक अडचणीमुळे पगार लवकर देऊ शकत नव्हती. त्याने पहिल्यांदा ऋचाकडे मागणं टाकलं, "ऋचा, घरात औषधं संपलीत. माधवीच्या सासरी कार्यक्रम आहे. त्यांना गिफ्ट द्यायचं आहे. थोडा हातभार लावशील का?"
ती तेव्हा शांत होती, पण तिच्या डोळ्यांमध्ये वेगळाच ठाव होता. "तू एकदा मला म्हणाला होतास, माझा पगार लागतो कुठे? आज तो का लागतोय? ऋचा, मला समजतंय, मी चुकत होतो." त्या क्षणी तिने रोखून न बघता वॉलेटमधून कार्ड काढून दिलं. "हे घे ATM card. हवं तेवढे काढ. पण लक्षात ठेव, हे मी विश्वासाने देत आहे. त्यामुळे गरज असेल तरच वापर." हे सासूबाईंनी आणि माधवीनेही ऐकलं. त्या दिवसापासून घरात काहीसं बदलत होतं. मंगल काकू जेवताना "स्वयंपाक छान झालाय" म्हणू लागल्या. माधवीचा सूरही थोडा मवाळ झाला होता. "वहिनी, तुझ्या साडीचा रंग खूप छान दिसत आहे. कुठून घेतला? खूप शोभतोय तुला." तिला हे सगळं गोड वाटत होतं. पण यामध्ये कुठे माझं मानाचं स्थान आहे की गरज पडल्यावर गोडपणा आहे, हे ती समजून घ्यायचा प्रयत्न करत होती. राजदीप आता बदलत होता. एक संध्याकाळी तो तिच्या बाजूला येऊन बसला. "ऋचा, आज तो ऑफिसमध्ये HRने एक सेमिनार घेतला होता ना, फायनान्शियल इंडिपेंडन्स इन मॅरेज. ते ऐकताना मला तुझा विचार आला. मी नेहमी तुझा पगार सहकार्य मानायचो, पण तो तुझा अधिकार आहे हे कधी लक्षातच आलं नाही." ती थोड्या वेळाने म्हणाली, "कधीतरी कळालं, हेसुद्धा नशीब आहे माझं." "नाही ऋचा, मी तुला वेळेवर समजून घेतलं असतं तर कदाचित आपलं नातं अजून मजबूत झालं असतं." तो एकदम थांबला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, "पण अजूनही उशीर झालेला नाही. पण कोणताही बदल इतका सोपा नसतो." मंगल काकूंना हे सगळं पचवायला अवघड जात होतं. त्या गोड-गोड बोलत होत्या, पण एके दिवशी त्या स्पष्ट म्हणाल्या, "तू आता घरात सगळ्यांना पैसे द्यायची जबाबदारी सोडलीस का? आमचं काय होईल?" ऋचाने हात धुतले व म्हणाली, "काकू, मी पैसा देणं कधीच थांबवलं नाही. पण आता मला ठरवायचंय, कुठे, किती, कशासाठी. माझ्या मेहनतीची किंमत ही माझ्या चांगुलपणावर आहे, तुमच्या हक्क-गरजांवर नाही." मंगल काकूंना कदाचित राग आला, पण त्याही काहीच बोलल्या नाहीत. राजदीप आता सकाळी उठून तिच्यासोबत एक कप चहा घ्यायचा, तिला मदत करू लागला. आधी तो चहा घेऊन निवांत बसायचा, पण आता तिला डबे भरण्यास मदत करू लागला होता. एका शुक्रवारी रात्री तिला थोडंसं जास्त काम असल्यामुळे उशीर झाला होता. राजदीप आधीच घरी आला होता. ती कामावरून घरी आली तेव्हा घरात एक शांतसा गंध होता. टेबलावर तिच्या आवडत्या पराठ्यांचा वास. हे ती विचारायच्या आधीच राजदीप म्हणाला, "आज मी बनवलंय. तू आठवडाभर इतकं काही करतेस, एक दिवस मी का नाही?" तिच्या डोळ्यातलं पाणी तो स्पष्ट पाहू शकला.
ऋचा, मी तुला तुझ्या पगारासाठी नाही, तुझ्या अस्तित्वासाठी ओळखतोय. आता खरंच. माधवी कधीकाळी वाद करत असे, पण एक दिवस ती फोनवर बोलताना म्हणाली, "वहिनी, आता मलाही माझ्या सासरचं बघावं लागेल. तू जशी स्वाभिमानाने उभी राहिली, तसं मलाही शिकायचंय." ऋचाला त्या शब्दांचं अप्रूप वाटलं. कधी ना कधी सगळ्यांना हक्काची जाणीव होतेच, पण कुणीतरी ती पहिली पायरी चढली पाहिजे. ऋचा विचार करत होती, कोणताही बदल घडवण्यास फक्त एक स्ट्राँग निर्णय घ्यावा लागतो. त्यावर ठाम राहिलं की बदल घडतोच. एका लग्नसमारंभात सगळं कुटुंब गेलं. मुलीकडचं कुणीतरी विचारलं, "वहिनी, तुम्ही काय काम करता?" मंगल काकूंनी आधी बोलायला तोंड उघडलं, पण लगेच थांबल्या. राजदीपने हसत उत्तर दिलं, "आम्ही दोघे एकाच ऑफिसमध्ये काम करतो." ते ऐकून ऋचाला वाटलं, ही केवळ स्तुती नव्हे, ही मान्यता होती. रविवारची सकाळ. चहा तयार. सूर्यप्रकाशात भिजलेली बाल्कनी. ती तिच्या SIP स्टेटमेंटकडे पाहत बसलेली. राजदीप तिच्या शेजारी बसून म्हणाला, "आता आपल्याला मुलांचं फ्युचर प्लॅन करायचंय." "आपल्याला?" ती हसून म्हणाली. "हो, आता हे सगळं आपलं आहे. तुझं, माझं, दोघांचं." या कथेतून आपल्याला समजते की स्त्रीने स्वतःसाठी जगणं गरजेचं असतं. कारण ती केवळ घरासाठी, कुटुंबासाठी नाही, तर स्वतःच्या अस्तित्वासाठीही जन्मलेली असते. ऋचाने हे उशिरा का होईना, पण समजून घेतलं की तिच्या मेहनतीची किंमत कोणाच्या परवानगीवर नाही, तर तिच्या स्वतःच्या निर्णयावर आहे. जेव्हा तिने स्वतःचा पगार जॉईंट अकाउंटमधून स्वतःच्या नावावर घेतला, तेव्हा ती फक्त आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाली नाही, तर मानसिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि नात्यांमध्येही बरोबरीची झाली. तिने तिचा हक्क समजून घेतला. ती कोणाच्या संमतीची वाट न पाहता स्वतःचा मार्ग निवडू लागली आणि त्याच क्षणी तिच्या अस्तित्वाची खरी मान्यता सुरू झाली. ही एक गोष्ट आहे. तिनं शिकवलं, स्त्रीला दुसऱ्यांच्या सावलीत नाही, तर स्वतःच्या उजेडात उभं राहता आलं पाहिजे. आणि जेव्हा ती तसं करते, तेव्हा एकटं घर नाही, तर सगळं आयुष्य उजळतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.